नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. वृद्धाश्रमातील आजी आजोबा व दिव्यांग विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक होळी सण उत्साहात केला साजरा. नवजीवन विद्या विकास मंडळ नगाव व योगवर्धनी संस्था धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने आनंद विहार वृद्धाश्रम व दिव्यांग मुलांचे निवासी शाळा व संजीवनी व्यसनमुक्ती केंद्र नगाव येथे पर्यावरणपूरक फुलांची व रंगांची उधळण करत दिव्यांग विद्यार्थ्यांनी वृद्धाश्रमातील आजी आजोबा, व्यसनमुक्ती केंद्रातील गुरुबंधू, संस्थेचे पदाधिकारी व कर्मचारी यांच्या समवेत होळी सण उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाप्रसंगी सर्व सहभागी विद्यार्थी, आजी आजोबा व आयोजकांनी गाण्याच्या तालावर ठेका धरत नृत्याचा आस्वाद घेतला. सदर कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष शशिकांत नाना भदाने, योगवर्धिनी संस्थेच्या अध्यक्षा प्रतिभा नेवे मॅडम, रंजना नेवे मॅडम, संस्थेचे प्रभारी मुख्याध्यापिका शीतल पाटील मॅडम उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र नेरकर यांनी केले. संजीवनी व्यसनमुक्ती केंद्राच्या सामाजिक कार्यकर्त्या आशा भिवसने, प्रियतमा साळुंखे, कला शिक्षिका आशा शिंदे, भारती सोनवणे, मकरंद पाटील, नंदकिशोर निकम यांनी कार्यक्रम यशस्वीसाठी विशेष परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमाप्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना योगवर्धिनी संस्थेच्या अध्यक्षा म्हणाल्या की,
रंजना नेवे, आज दिव्यांग दिव्यांग निवासी शाळा नगाव धमाणे तसेच योग विद्यावर्धिनी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी आम्ही पर्यावरणपूरक होळी खेळत आहोत. आज रंगपंचमी. आपले हिंदू संस्कृतीमध्ये होळी या सणाला विशेष महत्त्व आहे, कारण हिवाळ्याकडनं आपण उन्हाळ्याकडे जात असतो आणि ह्या ज्या संधी काळामध्ये जे आपल्या शरीरामध्ये आजार निर्माण होतात असतात, ज्या व्याधी निर्माण होत असतात, जे दोष निर्माण होत असतात, ते दोष कमी करण्यासाठी होळी हा सण फार उपयुक्त आहे. आम्ही या ठिकाणी फुलांची होळी खेळत आहोत. फुलं जी आहेत ती आपल्या आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहेत आणि जे नैसर्गिक रंग आहे ते रंग या ठिकाणी मुलांच्या आणि सर्व आजी आजोबांच्या चेहऱ्याला लावून या ठिकाणी फुलांची होळी खेळत आहे. मुलांना आनंद देणं हा हा होळी खेळण्यामागचा एक उद्देश आहे आणि ह्या कार्यक्रमासाठी आदरणीय नानासाहेबांचा आम्हाला सतत सहकार्य असतं, पाठिंबा असतो, त्यांचा आशीर्वाद असतो. त्यामुळे हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आनंदाने साजरा करत आहोत. धन्यवाद.